आपल्याला जायचं आज हडपसरला रोप आणायला. पण मग विषय असा आहे, तो पाईप चेंज केला तर मिस मॅच होईल. पण मागचे व्हील ज्यादा तर गरम होते, त्याच्यामुळे मागून व्हील कॅप टाकत नाही. मित्रांनो, या टायरचा एक प्रॉब्लेम आहे, त्या टायरची हवा कमी होत असते. गाडी उभा केली काय बघा, अशा खोडी करतात. गेलेलं तर जमा आहे, आपल्याला पहाटेचं पण काम करायला लागणार आहे. इथून बघा सोलापूर हायवेला राईट टर्न मारला, हा रोड जातो सरळ नावऱ्याला. मला मला आलाय वैताग. तर बघा इथं पोहोचलोय पहिल्या नर्सरीत, पाचव्या फ्लोअरवर रूम आहे डायरेक्ट आपला. क्लायमेट तर काय पावसाचंच झालेलं आहे. पाठीमागे आपल्याला थोडा पाऊस लागला होता. एका रेषेत कडे कडे डायरेक्ट घरी जाणार आहे आपण आता. मंडळाचे पोर हाताशी घेऊन गाडीत कॅरेट टाकून घेतले. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, सकाळचे वाजले आठ आणि आपण चाललो आता गाडी भरायला. तर मित्रांनो, आजची ट्रिप काय खास म्हणजे जास्त लांब नाही, आपल्याला फक्त जायचंय इथून हडपसरला. हडपसरवरतून आपल्याला आणायचे मित्रांनो रोप. आपलं हे डेली भाडं असतंय. आज त्यांचा फोन आलता, सकाळ सकाळी घरीच होतो, म्हणे चेतन भाऊ असेल तर या, आज आपल्याला हडपसरला जायचंय. तर आपण आता चाललोय किरण भाऊला घ्यायला. इथं आपल्या घरापासून ते एक एक सात आठ किलोमीटर अंतरावरती राहतात. तर तिथून त्यांना घ्यायचं आणि आपल्याला जायचं आज हडपसरला रोप आणायला. तर मित्रांनो, Local Trip आहे, पण म्हटलं ब्लॉग बनवून टाकावं, कारण आपले पब्लिक आपल्याला म्हणजे कायम कमेंट करत असते की बाबा चेतन भाऊ तुम्ही ब्लॉग टाकत नाही, ब्लॉग टाकत नाही. ठीक आहे, जास्त काय मोठा ब्लॉग नसणार आहे, बट मग आजच्या ट्रिपचा ब्लॉग सुरू होतोय घरूनच. घरून म्हणजे आता घरून तर निघालोय, आता इथून जायचंय आपल्याला खंडाळ्याच्या पुढं. तिथून आपल्याला ते किरण भाऊला घ्यायचंय, ज्यांचं आपल्याला भाडं आहे रोपांचं, त्यांना घेऊन मग जाऊया हडपसरला. बाकी बघा मित्रांनो, गाडी एकदम चकाचक क्लीन आहे. तुम्ही मागचा ब्लॉग एंड केला तिथं तुम्ही बघितला असेल की आपण गाडी वगैरे धुतली होती, म्हणजे धुवायला चाललो होतो, ब्लॉग मध्ये नाही दाखवलं धुतलेली. पण बघा गाडी एकदम क्लीन चकाचक आहे, बाहेरून पण दाखवतो उतरल्यावर. बघा ब्लॉग एंड करताना आपली माऊ कशी दिसत होती आणि त्याच्यानंतर गाडी धुतली, त्याच्यानंतर बघा कशी दिसते गाडी आपली. कमेंट करून नक्की सांगा. खूपच घाण झालेली होती. दर ट्रिपला आपल्याला गाडी धुतली तरी ते हे होत नाही, म्हणजे गाडी काय तशी राहत नाही जशीच तशी. पण मग काय करणार म्हटलं, किती दिवस गाडी खराब ठेवणार. बघा आपला पॅटर्न सोपला शॉर्ट. हे बघा अजून तो डी पाईप चेंज नाही केला मित्रांनो. तो डी पाईप चेंज ह्या कारणामुळे नाही केला. खूप जण आता म्हणतील की भाऊ ते चांगले नाही दिसत ते, किंवा मग बदलून टाकायचा. कुणी म्हणतील याच्याकडे पैसे आहे का नाही. भाऊ तसा काय प्रश्न नाहीये. हा डी पाईप चेंज करायला आपण लगेच केला असता, पण मग विषय असा आहे तो पाईप चेंज केला तर मिसमॅच होईल. बघा इकडे रेडियम आहे, तिकडे आपल्याला लगेच रेडियम करायला म्हणजे वेळ नाही, किंवा मग तिकडे आपलं जाणं होईल नाही होईल, त्याच्यामुळे तो पाईप मी सध्या तरी तसाच ठेवलाय. आपण त्याला एक सध्या एक तात्पुरता पर्याय असा करणार आहे का तो दोरीने बांधून पाईप थोडा सरळ करून घेऊ, म्हणजे तो जरा व्यवस्थित दिसल. बाकी एक आपल्या नाशिक साईडला ट्रिप झाली का तो पाईप तिकडे चेंज करून लगेच त्याला कलर करून लगेच जागेवर ते रेडियम करून त्याचं काम तमाम करणार आहे, म्हणजे ओके करणार आहे असं. बाकी बघा आपली माऊ कशी दिसते धुतल्यानंतर.
धुतल्यावर तर चिकनीच दिसते हो, तशी पण आपली माऊ चिकनीच आहे, पण मग धुतल्यावर अजून लोकांची नजर नको लागायला आपल्या माऊला. बघा कस दिसते मित्रांनो. मागं व्हील कॅप टाकायच्यात, कोणत्या टाकू कमेंट करून सांगा. मागचे व्हील ज्यादा तर गरम होते, त्याच्यामुळे मागून व्हील कॅप टाकत नाही. पण मग आता चालू आहे प्लॅन व्हील कॅप टाकावं म्हटलं, बघूया आता काय होतं काय नाही. बाकी बघा या टायरची टूप खराब झालेली होती. हा टायर मी घेतल्यापासून कमीत कमी दोन ते तीन वेळेस खोलला. मित्रांनो या टायरचा एक प्रॉब्लेम आहे, ज्यावेळेस गाडी भरायला जायचं असेल ना आपल्याला त्यावेळेस ह्या टायरला म्हणजे एम आर एफ सात पंधरा कोणाला टायर जर टाकायचं असेल तर वाईट गोष्टी ह्याच्यात काय आहे तर ह्या टायरला तुम्हाला म्हणजे हा टायर टिकायला एकदम बेस्ट आहे, मी असं म्हणत नाही. फक्त विषय एवढाच आहे की हा टायर ज्यावेळेस तुम्ही गाडी भरायला जायचं असेल, ज्यावेळेस तुम्हाला गाडी लोडिंग करायला जायचं असेल त्यावेळेस तुम्हाला या टायरची हवा चेक करावं लागते, कारण घरी उभा राहून राहून त्या टायरची हवा कमी होत असते. फक्त एवढंच बॅड हॅबिट्स आहे त्याची. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, आपलं डिझेल टाकीचं लिकेज काय सक्सेस झालेलं दिसत नाही वाटतं. बघा परत थेंब थेंब डिझेल काढायला लागलंय. डिझेल टाकीला तरी काय करावं. हे बघा पहिले जास्त होतं, आता थोडं कमी झालंय वाटतं. बघा या गोष्टीचं खूप वाईट वाटतं मित्रांनो, जसं की आपल्यावर म्हणजे प्रेम करणारे पण जसे भरपूर जण आहेत, तसे बघा जळणारे पण भरपूर जण आहेत. गाडी उभा केली काय बघा अशा खोडी करतात. हे बघा आता हे सरळ सरळ दिसतंय, याच्यावर स्क्रॅचेस मारलेले किंवा मग दगडाने नाही तर कशाने तरी असं काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा लोकांना काही चांगलं दिसतच नाही. जाऊ द्या, जाळणाऱ्यांना तुमचीच कृपा आहे. हे बघा आपले किरण भाऊ आलेले आहे तिथं. किरण भाऊ म्हणजे आपल्याला काय भाडं देत असतं, त्यांचं नर्सरी आहे, यांचं काही पण भाडं असलं का आपल्याला रोप वगैरे आणायचे असले ते बोलवत असते. आज पण त्यांचाच फोन आलता, त्यांच्याच घरी आलं. बघा इथं त्यांचं घर आहे आणि आज त्यांना घ्यायला आलतो. तर बघा मित्रांनो, आज काय ऊन वगैरे नाही, क्लायमेट एकदम शांत आहे. तर निघालोय आता, बघू आपल्याला जायला किती वेळ होतोय. आता साडेनऊ वाजलेत आणि आत्ताशी पोहोचलोय राहुरी फॅक्टरीवरती. इथून आपल्याला जायचं असेल कमीत कमी एकशे साठ एक किलोमीटर. आपल्या घरापासून हडपसर दाखवत होते एकशे नव्वद किलोमीटर. तर बघू आता जायला किती वाजतात, गाडी लोडिंग कशी होते. तर आजच्या ब्लॉग मधून आपल्याला काही नवीन अनुभव भेटतोय, बघूया. तर बघा इथं राहुरी फॅक्टरीवरती आलो होतो, इथं ग्रीसवाले भेटले. म्हटलं पहिले ग्रीस मारून घ्या, कारण गाडी धुतली का ग्रीस निघून जातं. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे ग्रीस टिकतच नाही. जेवढं जास्त ग्रीस मारल तेवढं फायद्याचं. आपल्या बुशिंगा जास्त बुशिंगाची लाईफ वाढून जाते. पण सध्या मित्रांनो आपल्या बुशिंगा गेलेल्या तर जमा आहे, आपल्याला पहाटेचं पण काम करायला लागणार आहे. पण आता होते, काल आपण गाडी धुवून काढली होती, ग्रीस नव्हता मारलेला. तर बघा इथं पहिले ग्रीस मारून घेऊ म्हटलं.
इथं बघा आता आपलं विद्यापीठला होतो. विद्यापीठला म्हटलं एकदा चहा वगैरे घ्यावा, तर इथं चहा प्यायला थांबलो होतो सकाळी सकाळी, कारण इथं चहा क्वालिटी भेटतो. आणि दरवेळेस या रस्त्याला या रूटला कुठे निघालो तरी चहा प्यायला इथं थांबला असतो, चहा भारी भेटतो. बघा इथं येडेश्वरी टी सेंटर म्हणून आहे, क्वालिटी चहा आहे एकदम. हे बघा आता बघा नगर बायपास सोडून आपल्या आरणगाव वरून खाली टर्न मारून लागलाय आपल्या दौंड रोडला. इथून पारगाव, पारगाव वरून दौंड, दौंडच्या नंतर आपल्याला जायचं पाटस, पाटस वरून परत आपल्याला सोलापूर हायवे लागेल. सोलापूर हायवेला राईट टर्न मारल्यानंतर आपल्याला लाग जायचंय सरळ हडपसरला. आता हडपसरच्या अलीकडे किरण भाऊ, हडपसरच्या अलीकडे जायचंय ना उरुळी कांचनला का?
उरुळी कांचन.
बघा आपल्याला उरुळी कांचनला जायचंय, म्हणजे हडपसर तिथून भरपूर लांब राहतं, एक दहा पंधरा किलोमीटर असेल ना हडपसर तिथून पुढं.
कुंजीरवाडी.
कुंजीरवाडीला जायचंय का? कुंजीरवाडी येते जायचंय बघा आपल्याला. आज साडेबारा वाजलेत आणि बघा आता पोहोचलोय पाटसला. इथून बघा सोलापूर हायवेला राईट टर्न मारला आणि वाघ निघाला वाजनात पाटसच्या दिशेने. इथून पाटस अजून आपल्याला पाटस नाही सॉरी पाटसला चाललंय, तर आपल्याला जायचंय उरुळी कांचनला. उरुळी कांचनच्या दिशेने निघालोय बघा. इथून आपल्याला उरुळी कांचनला जायला मिनिमम एक तास लागेल, म्हणजे दीड वाजेपर्यंत आपण तिथं पोहोचू. आणि तिथं बघू आता किती वेळ होतोय काय नाही. बघा सोलापूर हायवे, इथून आपला ब्लॉग कोण बघताय कमेंट करून नक्की सांगा. केडगाव चौफुला इथं मस्त पैकी एकदा नाश्ता वगैरे करू आणि परत आपल्या प्रवासाला सुरुवात करू. केडगाव चौफुल्याला थांबलो तो नाश्ता करायला. बघा आपली माऊ तिकडे दिले पार्क करून साईडला. आणि बघा हे केडगाव चौफुल्याकडचं लोकेशन डायरेक्ट प्रॉपर चौफुल्यावरतीच आहे. बघा इथं अं, इकडं हा रोड याला जातो मोरगावला, हा रोड जातो सरळ नावऱ्याला, इकडं सोलापूर आणि इकडं आपण चाललोय पुण्याच्या दिशेने. बघू इथं नाश्त्याला काय काय नाही, नाश्ता करू, भूक लागली कारण एक वाजत आलाय. तर बघा भावांनो दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटं झाले दुपारचे आणि मला मला आलाय वैताग. वैताग असा आलाय की आपल्याला या अशा कामाची सवय नाही मित्रांनो. आपलं कसं आहे इतर ठिकाणी म्हणजे कुठेही जा, पेरू भरायला जा, द्राक्ष भरायला जा, फुलं भरायला जा, काही भरायला जा, तिथं जायचं गाडी रिवर्स लावून द्यायची आणि डायरेक्ट गाडी भरल्यावरच उठायचं. पण आता आजचं जे आजचं जे काम आहे ते तसं नाही. आपल्याला या नर्सरीतून त्या नर्सरीत, त्या नर्सरीतून त्या नर्सरीत असे फिरा फिरायचे काम आहे. तर बघा इथं पोहोचलोय पहिल्या नर्सरीत. इथं हायवेच्या कडेलाच होती ओम नर्सरी, हे बघा. आणि हे आपलं फेमस हॉटेल आहे शौर्यवाडा.
उरुळी कांचन मधलं म्हणजे चांगलं इन्स्टावरती फेमस हॉटेल आहे बघा, अं, शौर्यवाडा. शौर्यवाडा हॉटेलच्या शेजारीच ही नर्सरी, ओम नर्सरी म्हणून. आता बघू इथं किती वेळ लागतोय किती नाही. मी तर मस्त निवांत झोपलोय आता. झोपलाय म्हणजे बसलोय मोबाईल पाहत मस्त निवांत. बघू आता इथं किती वेळ होतोय. दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटं तर आपल्याला इथं यायलाच तीन वाजले, घरी जायला काय माहित किती वाजतात आता. बाकी बघा इथं क्लायमेट कसं आहे. नर्सरी टॉपची आहे एकदम टॉपची म्हणजे क्वालिटी नर्सरी बघा. आपले किरण भाऊ तिकडं रोपं पाहायचं काम लगेच चालू झालेलं आहे. ते त्यांचं रोपं वगैरे पाहतील. हा बघा काही रोपं तिकडूनच टाकून आणलेत थोडेफार. आता इथं काय घ्यायचे ते घ्यायचे. आणि अजून इथं दोन तीन नर्सरी आहेत तेवढे फिरायच्या. तर बघा भावांनो, रात्रीचे दहा वाजलेत आणि प्लॅन म्हणजे जरा झालाय चेंज. तर चेंज असं झाला की आपण आज इथं उरुळी कांचन मध्येच मुक्कामी आहे, कारण त्यांना जेवढा माल घ्यायचा होता तो माल आज पूर्ण काय भेटला नाही. बघा आपली माऊ इथं आत्ताच जस्ट जेवण वगैरे करून आलो. दिवसभर तर मी काय झोपलेलोच होतो, कंटाळा आलेला होता. मग एवढं काय ब्लॉग मग जास्त घेतलं नाही, फक्त नर्सरीत गेलो. बघा एवढे रोप आहेत तेवढे लोड केले. काही ते बोलले उद्या घेऊ, उद्या लोड करू. तर बघा इथं हे हॉटेल गोल्डन ड्रीम लॉज म्हणून आहे, इथं मस्त रूम घेतलाय. तर बघू रूम कसा आहे आतमध्ये जाऊन. बाकी आपली गाडी तर बघा इथं पार्क करून दिली. पार्किंग म्हणजे हॉटेल काय एवढं मोठं लॉजिंग नाहीये, कारण त्याला पार्किंगची सुविधाच नाही. बघा इथं पार्किंग म्हणजे आपली गाडी फक्त लॉज समोर लावून दिली आहे. इथं बघा आपली गाडी पार्क करून दिली. आता बघूया लॉज कसं आहे कसं नाही. तर बघा आता लॉज मध्ये त्यांना I D proof तर दिलंय आपलं. आता निघाल्यापासून आपण पाचव्या फ्लोअरवरती आलोय. पाचव्या फ्लोअरवर रूम आहे डायरेक्ट आपला. आणि मला नाही वाटत या लॉजवरती आपण सोडून दुसरं कोणी आहे म्हणून. बघा रूम, let see. बघा असा काहीतरी रूम आहे, डबल बेड. चलो ठीक ठाक आहे. बाय, गुड नाईट, मिलते तुम्हाला. तर बघा मित्रांनो, तुम्हाला पहिले रूमची टूर देतो. हे बघा मस्त डबल बेड आहे. त्याच्यानंतर इथं एक टीव्ही आहे, टीव्ही चालू आहे बंद आहे ते पण नाही माहित. त्याच्यानंतर इकडं वॉशरूम आहे आणि इथं बघा एक मिरर आहे. सध्या तर कसं दिसतोय बघा तुमच्या भावाचा, म्हणजे दिवसभर आता काय झोपलेलाच होतो. तर मित्रांनो या रूमचे चार्जेस आपल्याला लागलेत आठशे रुपये वन नाईटसाठी.
बघा भावांनो, झोपायची तयारी झाली होती, पण इथं बाहेर रोडवरती आपली गाडी बघून बघा आपले एक सबस्क्रायबर भाऊ त्याने बोलवलं होतं, त्याच्यामुळे परत खाली आलो. आणि इथं आपले उरुळी कांचनचे सौरभ शेठ यांची माझी पहिले पण एकदा भेट झालेली आहे, ते पण आले होते इथं भेटायला. मग वरतून परत खाली आलो भाऊसाठी, त्यांच्यासोबत हे भाऊ आले. भाऊ तुमचं नाव काय? लाला भाऊ. हे बघा हे आले सौरभ भाऊ सोबत. हॅलो. तर बघा वरती गेलेलोच होतो, म्हटलं आता मस्त पैकी झोपून घ्यावा, खूप कंटाळा आला होता खाली यायचा पण. पण विषय झाला मित्रांनो असा की आपली गाडी रोडवरतीच आहे आणि त्या भावाने गाडी बघितली आणि त्याच्यानंतर मला बोलून घेतलं. म्हटलं ठीक आहे भाऊला नको नाराज करायला. मग परत वरतून रूमवरून खाली आलो, दोन मिनिटं भाऊला भेटलो. आता बघा चाललोय परत वरती, तो वरती जाऊन सीधा झोपून घ्यायचंय. एक तर हे चढणं उतरणं म्हणजे सोपं नाही, डायरेक्ट तिसऱ्या चौथ्या फ्लोअरवरती आपली रूम आहे, त्याच्यामुळं खाली जायचं वगैरे यायचं म्हणजे डायरेक्ट फाटून आता. म्हणजे सो बाबा गाईच भेटूया उद्या सकाळी, बघूया नेक्स्ट डे काय असतंय काय होतंय. आता तर झोपून घेतो. सो बाय गाईज. तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा आत्ता वाजलेत सकाळचे नऊ आणि डायरेक्ट नऊ वाजता जाग आली. आता उठतो मस्तपैकी फ्रेश होतो, नाश्ता वगैरे करू. अजून तर आळस द्यायचंच काम चालू आहे. बघा रूमची हालत काय झाली. चला उठतो जरा, आता आवरतो वगैरे, फ्रेश होतो, भेटूया मग. काय अजून आपलं किती वेळ होतोय किती नाही काय माहिती, इथून निघायला वैताग आलाय मला आता. सो हॅलो गाईज, बघा दहा वाजून पंधरा मिनिटं झालेत आणि मस्त आवरलं वगैरे, फ्रेश वगैरे झालं, पण अजून इथं काहीच किरण भाऊची आपल्या हालचाल नाहीये, म्हणजे अजून त्यांचा काही फोन वगैरे नाही आला. मी वरतून आवरलं, खाली गाडीत येऊन बसलो. मोबाईल चार्जिंग नव्हतं बघा, मोबाईल चार्जिंगला लावला. आता बघू अजून किती वेळ लागतोय किती नाही किरण भाऊ यायला. तर फायनली आपली गाडी झाली होती भरून, दोन वाजून तेरा मिनिटं झाले आणि आता आम्ही पोहोचलो होतो पाटसच्या टोल नाक्यावरती. बघा आपली माऊ दिली तिथं लावून भूक लागली होती, म्हटलं जेवण करा म्हणून इथं पाटसच्या टोल नाक्यावरती जेवण करायला थांबलो होतो. क्लायमेट तर काय पावसाचंच झालेलं आहे, पाठीमागे आपल्याला थोडा पाऊस लागला होता. आता याच्या पुढं काय माहित काय होतं. बघा जेवणाची ऑर्डर दिली, आता येईल जेवणाची ऑर्डर, जेवण करून डायरेक्ट थेट घरी, नॉनस्टॉप एका रेषेत कडे कडे डायरेक्ट घरी जाणार आहे आपण आज. बघा साडेसहा वाजलेत आणि पोहोचलो किरण भाऊच्या नर्सरीमध्ये. हे बघा किरण भाऊच्या नर्सरी, इथं आता गाडी खाली करू. हे बघा साई किरण नर्सरी, इथं तुम्हाला सगळे रोप, कसले कसले रोप आहे किरण भाऊ?
सगळे बघ, सगळे रोपे.
सगळे
नारळ, आंबा, चकू,
बघा, तुम्हाला सगळ्या प्रकारचे रोपं भेटून जातील. इथं गार्डन पण बनवून मिळेल त्यांच्याकडं, ते स्वतः करतात. आणि बघा, हा संगमनेर आपला बाभळेश्वर रोड आहे, त्या रोडलाच आहे यादव माळ्यात आपली गाडी खाली होते. बघा इथं तुम्हाला कोणाला पण कसले रोप वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही किरण भाऊच्या नर्सरीला नक्की व्हिजिट करा. हे बघा, भारी भारी रोप आहेत एकदम गुलाबाचे वगैरे. आपले माऊ कसे दिसते कमेंट करून सांगा. तर बघा भावांनो, रात्रीचे वाजले साडेआठ आणि फायनली पोहोचलो घरी. बघा हे आपलं समोर घर आणि आपली माऊ बघा इथं लावून दिली आहे. तर उद्या सकाळी लवकर आपल्याला भाजी भरायला जायचंय, त्याच्यामुळे बघा इथं आपले मंडळाचे कार्यकर्ते होते गणपती बाप्पा आपल्या गल्लीतला. हे बघा, हे मंडळाचे अध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड. तुम्हीच आहे ना अध्यक्ष? मग कोण आहे?
सगळे कामगार.
बरं ठीक आहे. हे बघा, मंडळाचे पोर हाताशी घेऊन गाडीत कॅरेट टाकून घेतले, त्याच्यानंतर आतमधून गाडी पण साफसफाई करून घेतली. उद्या उठायचं फक्त सेल मारायचं, सकाळ सकाळी लवकर जायचंय. हे आमचे मार्गदर्शक प्रसाद भाऊ काळे यांनीच आम्हाला युट्यूब खोलण्याचा, युट्यूब युट्यूब चालू करण्याचा सल्ला आहे बघा या मुलांनी दिलता आम्हाला. म्हणजे धन्यवाद बरं भाऊ तुझा. ओके. आणि आपली माऊ इकडे लावलेली आहे. फिर क्या करना पडेगा? <laughs> हे बघा आमच्या. हा ओके भाऊ, thank you बर का. हे बघा आपल्या गल्लीतला गणपती बाप्पा. प्रसाद आहे का नाही का संपला? जाऊ दे आता, मिस लेट आलो. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्याचा पण ब्लॉग येईल. उद्या आपल्याला जायचं आहे भाजी भरायला, अं, अहमदनगर टू इंदोर असा आपला उद्याचा रूट आहे. त्याच्यामुळे आ- उद्याची तयारी सगळे आजच करून घेतले. So bye bye guys, thank you for watching this video. Bye bye, good night, sweet dream, take care, love you.